Hello everyone, welcome back to our channel X pose fitness club. तर वाजले आहे सकाळचे 4. तर आम्ही चाललो आहे अंतापूर ताराबादला दावलमलिक बाबाला. तर आता सगळे फॅमिली आलेली आहे. मामा मामा इथे मलिदा करतोय. हा जो आहे ना तो दावलमलिक बाबाचा प्रसाद आहे, बाजरीची भाकर, गूळ आणि तूप. तर इथे चालले मलिदा बनवायचं काम. इथं मावशीची तयारी. चेरी चेरी पण उठलेली आहे. इथे मामी बनवते भाकरी, भाकरी भाज आणि मेथीची भाजी. तर झालेले आहे आमचं, थोडं आवरतोय आता. तर आम्ही तुम्ही निघाल्यावर मी तुम्हाला दाखवते परत कोण कोण आहे आपल्यासोबत. तर चला तर मग.
हा, तू स्टार्ट कर.
तर वाजले सकाळचे 5:45. आम्हाला लेट झालाय थोडंसं निघायला. आमची एक गाडी गेली आता पुढे. तर आता तयारी झाली आमची, आम्ही पण निघतोय. मामी, झाली का तुमची तयारी? ही आहे माझी मामी, 2 नंबर. ही आहे माझी मावशी. चेरी, झाली तयारी?
झाली झाली.
एक्सायटेड? चेरी फर्स्ट टाइम चाललेली आहे. चला तर मग आपण भेटूया. अजून सांगते मी तुम्हाला कोण कोण आहे आपल्यासोबत. हिचं तर अजून काम बाकीच आहे, अजून थोडंसं राहिलंच आहे. हिचं कधी आवरत नाही पटकन.
हे आहे ग माझ्याकडे, चल परी.
ही माझी नाहीये, ही कोणाची?
हा आहे मामा.
पॅन्ट कुठे सांगितली तुला?
तू मग असंच दिलं आणि माझं जॅकेट.
झाली का हो तयारी?
ते आणि तेच तर दिलं तुला.
इथे सुजलची गडबड चालू आहे.
इथे तुझं कुठे आहे जॅकेट? ठेवलंस तू काढून.
त्याचं काही ना काही राहतच, ॲज युजल काही ना काही राहतच त्याचं.
ॲज युजल.
हाय सुजल, हा आहे माझ्या मावशीचा मुलगा.
तुझं जॅकेट कुठे आहे?
हाय हाय कर. आणि इथे बाबूची तयारी. बाबू, ओहो वाव, किती मस्त.
बाबू आहे काय?
इकडे बघ, इकडे बघ, मॅचिंग गॉगल, मॅचिंग ड्रेस.
कालू तुझ्या पुढं.
तो आता झोपेतून उठलाय, थोडा मूड नाही त्याचा.
आणि न अंघोळ करताच त्याला घेतलेला आहे.
चला आपण भेटूया नंतर.
अरे ये बाबा.
नाही.
बाबीची पाण्याची बॉटल.
ए तू
हे बघा, बांगड्या पाहिजे तुम्हाला.
चला आता आम्ही निघालोय फायनली. तर आता पोहोचल्यावर दाखवते. थोडं मध्ये गेले का आम्ही कुठे थांबते, नाश्ता करायला थांबावं लागेल. चला तर मग ही एक गाडी आहे, ही एक गाडी आहे, अजून एक पुढे गाडी आहे. चला.
मिनी ब्लॉग थांब.
हा मग मिनी ब्लॉगच. मिनी नाही, पूर्ण आहे, पूर्ण आहे.
ते रील तर करा, हात तर करा.
येस.
तुमचे ब्लॅक.
अरे मामी, तुम्ही उलटे कुठे उभे?
ओ भाभी.
तर आम्ही थांबलोय चहा प्यायला.
आता आम्ही चहा प्यायला थांबलोय.
मामी ब्लॅक टी घेते.
नाही नाही, खाली
ब्लॅक टीच आहे का मामी?
हा, मग काय. ए, अगं त्याला हे कर ना, चहा बिस्किट वगैरे पापड, पापड.
नाही, याच्यात हा ठीक आहे, ठीक आहे.
ए श्रीखंड कोणाला पाहिजे?
हा घ्या ना, कोणाला पाहिजे तर घ्या. डबल दे फोन ते आतमध्ये जातो रस्ता.
ना धर. ये.
हा तुम्हाला
हे काय इथेच आहे. तुम्हाला मामाच्या ह्याच्यात किती
ओय, आपल्याला एकत्र घेऊ. घेतले का? हे पण हे मी पण एकत्र घे ना मग.
ओ चटणी
चेरू.
पहिला
तर आता आम्ही पोचलोय दर्ग्यात. हा खालचा दर्गा आहे. तर आमची एक गाडी अजून येते, ती गाडी झाली आहे पंक्चर.
येडे, आम्ही पोहोचलो
तर आम्ही आता त्यांची वाट बघत बसलोय. तर हा आहे छोटा दर्गा.
बोला काय
आतमध्ये गेले का मी तुम्हाला दाखवते तसे.
हे बघ,
आली आली.
याचे तोंड बघा.
डोक्याला हात.
What is this?
एक मिनिट, एक मिनिट, कोणी येऊ नका.
ए तू केलेलं तू
या या या, चला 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 चला.
कुठे चेरूच्या बॅगेत आहे?
चेरूला विचार बॅग.
चेरू, काय तुझी बॅग कुठे आहे?
ये हळू.
तुझी बॅग कुठे आहे? कोणत्या तिकीट?
ए रिया दी, उठव ग.
बाबू चला, हे चला.
इकडे.
मामी मामी
हा, गुलाब पाणी, गुलाब पाणी. अरे हा, ए, हे काय पाडलंय काय?
मामी लोबन. हा लोबन.
मैं 10-10 रुपया दूंगी.
हे सगळ्यात फक्त देवालाच वाटायचं बरं का.
तर वाजले आहे 12:30. आपण पोचले आपल्या डेस्टिनेशनला. तुम्ही बघू, 11:30 झाले. तर आपल्याला जायचं इथे. हे दिसत नसेल तुम्हाला पण खूप वरती आहे. आता बघू, चला आपली जर्नी स्टार्ट करू. सगळ्यांची तयारी चालू आहे. कुठे नाही.
ताईला माहिती.
तर आता आम्ही पोचले आमच्या डेस्टिनेशनला. बघू शकताय, हा मामा आहे, मामी आहे, ते आले मुंबईवरून. <laughs> मामीचं इंट्रोडक्शन झाले, त्यांची चालली आता गडबड वरती घेऊन जायची.
ओके,
तर आपण भेटूया आता वरती, बघू कोण किती चढतंय लवकर.
नंबर 1
<laughs>
दावल जाजी बाबा ने बुलाया है.
होईल का रे?
येस.
ती थकलेली आहे. यो.
आता आपण पोहोचलोय चांद बीबीच्या दर्ग्यावर. हा आहे दुसरा दर्गा. अजून आपल्याला जायचंय वरती. काय? हा, मग तेच दाखवत होते मी आता. जे यांना लागली भूक, सगळे बसले जेवायला, सगळे थकले इथपर्यंत. अजून 2 तास लागेल जायला. नाही, हा, 1 तास लागेल अजून जायला. आता इकडे पण अर्धे जण बसलेले. यांनी सकाळी नाश्ता केला नाही म्हणून इथे बसले जेवायला. इथून एवढं अजून चालायचंय आपल्याला. चला तर मग आपण चालू जर्नी स्टार्ट करू परत.
मित्रांनो, फायनली आपण आलेलो आहे.
हमको बोला.
खूप थकलोय.
खूप
चलो बुलावा. अरे प्रेम से बोलो जय बाबा की.
बाकीचे येत आहे.
बोलो बोलो दोघ मध्ये पूजा
ब्लर का होत? दर्गा सुधारवला पण आता
लगेच नको पाहिजे, थांब जरा.
टायल्स बील्स लावले.
कुठे अडकले?
आले, जवळ आले.
लांब आहे अजून ते.
डॉली आणि ते तिघं लांब आहे अजून.
बाबू.
वाजले आहे 2:15. आता आम्ही फायनली पोहोचलो आहे दर्ग्यात. ते बघू शकता, मस्त असं दर्गा केलेले आहे आता त्यांनी. बाकीचे येत आहेत खालून अजून. आता थोडी थोडा वेळ बसतोय आम्ही ते येऊपर्यंत.
सगळेच.
फायनली आम्ही उतरतोय आता खाली. एक 10 मिनिटं राहिले, 10-5 मिनिटं राहिले.
उतरतो म्हणजे आता आपले 5च मिनिटं, 5 ते 10 मिनिटं राहिले.
सगळे मागे पुढे झालेले आहे, सगळे मागेच आहे अजून. आम्ही आलोय पुढे तिघं.
वरती ते अजून हळूहळू येतो.
खूप दमलोय आता, थोडं जेवतो आणि मग घरी जाऊ.
मला दोनदा
चला बाय.
1.5 तास उतरायला, 15 मिनिटं तरी रस्ता बघून घेतो. चांगलं आहे, थ्रिलिंग आहे थोडंसं, छान वाटतं. पण आपला स्टॅमिना कळतो, आपला फिटनेस कळतो याच्यातून कसं आहे.
तर हे आहे माझ्या मामाचं कुलदैवत आहे हे, त्याच्यामुळे माझा मामा घेऊन आला होता इथे. तुम्ही नाशिक साईडला राहत असेल ना, नाशिक साईडला जर कोण राहत असेल त्यांना माहिती असेल दावलमलिक बाबा अंतापूर ताराबादचे,
हे आमच्या सगळ्यांच्या मामाकडचेच कुलदैवत राहतं. अंतापूर, ताराबाद, सटाणा, सटाण्यामध्ये ना,
सटाण्याच्या पुढे.
सटाण्यामध्येच ना. तिकडेच बाजूला मुल्हेर किल्ला आहे त्या साईडला. परत तिकडे पण घ्या.
जेवण.